नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या मुलांच्या नाकातून रक्त येण्याचा अनुभव बऱ्याच पालकांना आलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये लहान मुलांच्या नाकातून रक्त का येते व अशावेळी घाबरून न जाता घरातील काय उपाय करावे याबद्दलच काही माहिती जाणून घेऊया. तर उन्हाळ्यामध्ये तापमान वाढले की हवेतील आर्द्रतेचे प्रमाण कमी होते, त्यामुळे नाकात कोरडेपणा येतो. नाकातील कोरडेपणामुळे शिरा कोरड्या होतात किंवा फुटतात आणि जखमा होतात, त्यामुळे नाकातून रक्त सुरू होते. ही समस्या जास्त दोन ते दहा वयोगटातील मुलांमध्ये अधिक आढळते. तसेच वृद्ध व्यक्तींनाही या समस्येचा त्रास होऊ शकतो. नाकातील ॲलर्जी, अंतर्गत नसा किंवा रक्तवाहिन्यांना इजा होणे, शरीरात पोषक तत्वांची कमतरता असणे, उष्णतेचा त्रास यामुळे देखील नाकातून रक्त येऊ शकते. त्यामुळे लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये दुपारी बाहेर घेऊन जाणे टाळावे. सायंकाळच्या वेळी ऊन कमी झाल्यावर लहान मुलांना फेरफटका मारण्यास घेऊन जावे. आपल्या लहान मुलांच्या नाकातून रक्तस्राव सुरू झाल्यास अशा वेळी घाबरून न जाता काय उपाय करावे हे बघूया. लहान मुलांच्या नाकातून रक्तस्राव सुरू झाल्यास त्यांना खाली बसवावे, थोडेसे पुढे झुकवावे, म्हणजे हे रक्त घशात जाणार नाही. थंड व ओला कपडा त्यांच्या नाकाखाली धरावा, म्हणजे नाकातील रक्तवाहिन्या आकुंचित होऊन रक्तस्राव थांबेल. नाकातून रक्त येऊ नये म्हणून आपल्या मुलांना भरपूर पाणी पाजावे. त्यांच्या शरीरात पाण्याची कमतरता भासू देऊ नये. शरीराला हायड्रेटेड ठेवावे. नाकातून रक्त येऊ लागल्यास तर लहान मुलांना व बाळाला किंवा मोठ्या व्यक्तीस लगेच खाली झोपवावे, यामुळे चक्कर येणार नाही. नाकातून रक्त येत असल्यास त्या व्यक्तीच्या डोक्यावर थंड पाणी टाकावे व एका कपड्यात बर्फ गुंडाळून तो नाकावर काही वेळासाठी लावून ठेवा. याने नाकातून रक्त येणारे लगेच बंद होईल. कांद्याच्या रसाने देखील नाकातून येणारे रक्त थांबवले जाऊ शकते. कांद्याचा थोडा रस काढा, कापसाच्या बोळ्याने हा रस नाकात लावा आणि दोन तीन मिनिटे तसाच राहू द्या. तसेच कापलेला कांदा नाकाजवळ धरला तर त्यानेही रक्त थांबण्यास मदत होते. नाकातून रक्त न येण्यासाठी उन्हाळ्यामध्ये अतिगरम व मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. उन्हाळ्यात लहान मुलांना घेऊन बाहेर जाणे टाळावे. तुमच्या लहान मुलांसाठी अशा अधिक वेगवेगळ्या उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.